आंब्याची लोणची, मुरंबे आपण खूप करतो, पण हा आहे आवळ्यापासून बनवलेला गुळावळा. अगदी चविष्ट आणि तितकाच हेल्दी. चला बनवूयात गुळावळा. उन्हाळा म्हटलं की किती प्रकारची लोणची, मुरंबे करण्यासाठी आईची, आजीची अगदी लगबग असायची. किती वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ या बायका बनवायच्या खरंच. आणि त्यातलाच हे हा अगदी इनोव्हेटिव्ह असा छानसा मुरंबा, कारण तो इतका स्वादिष्ट आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे तो तितकाच हेल्दीसुद्धा आहे. आणि हा जर तुम्ही खाल्ला नसेल तर हा नक्की बनवून बघा आणि करून आणि खाऊन बघा, खूप छान आणि हेल्दी. आवळे घ्यायचे, त्याला वाफवून घ्यायचे आणि त्यातल्या बिया ह्या अशा पद्धतीत काढायच्यात. आवळे आपल्या केसांसाठी, शरीरासाठी, त्वचेसाठी चांगले आणि साखरेशिवाय होणारा हा खास मुरंबा आहे, कारण तो आपण बनवतोय अगदी पौष्टिक असा गुळापासून. एका मोठ्या जाडबुडाच्या पातेल्यामध्ये हा गूळ छान वितळवून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण हे उकडलेले आवळ्याचे काप टाकायचे आणि व्यवस्थित सगळं एकजीव करायचं. जसजसं शिजत जातं तसतसं ते छान त्याच्याबरोबर टेस्टी व्हायला लागतं. काही रॉकेट सायन्स नाही, अगदी साधं सोपं आहे. आणि एक तारी पाक आला की मग ह्यामध्ये आपण इतर जिन्नस टाकून घ्यायचे आहेत. दालचिनी टाकायची, त्यानंतर टाकायचं आहे वेलची पावडर आणि थोडंसं काळं मीठ घालायचं आहे चवीसाठी. आणि बास, हा इतका सुंदर होतो. एक किलोच्या प्रमाणाला तुम्हाला नऊशे ग्रॅमपर्यंत तरी गूळ वापरावा लागतो. आवळे हे आंब्यापेक्षा थोडे कमी आंबट असतात ना म्हणून, पण अतिशय सुंदर होतो हा. असा छान मुरू द्यायचा, थंडगार झाला की यात शेवटचा इन्ग्रेडियंट म्हणजे लवंगा घालायच्या. बास, काहीही खास असं वेगळं करायचं नाही, अगदी झटपट होणारा आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे अगदी छान वर्षभर टिकणारा. खरंच बाजारातल्या सगळ्या जाम वगैरे सगळ्यांना अगदी रिप्लेस करणारा हेल्दी असा पदार्थ घरच्या घरी बनवा आणि छान स्वच्छ कंटेनरमध्ये भरून ठेवा. वर्ष दीड वर्ष आरामात चालतो. पण खरं सांगू, तुम्ही ह्या एकदा करून पाहिलात ना तर तुम्हाला दरवर्षी करून खावासं वाटेल. बघा किती छान झालाय ना, असा मस्त सुंदर मुरला की अगदी मिठास गोड लागतो. त्यामुळे नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा तुमचा गुळावळा कसा झाला आहे ते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत नमस्कार, बाय.